या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या मला आरतीला बोलवलं, देवीच्या चरणी नतमस्तक होतो आणि सर्व गावकऱ्यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो. या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम असो, आपण कार्यक्रमाला बोलवता, त्या ठिकाणी माझ्या हातून आरती घेतली आणि माझा मान सन्मान केला, त्यामुळे सर्व गावकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि या ठिकाणी कालच आम्ही आंतरवाली या ठिकाणी मिटिंग झाली आणि आतापर्यंतच्या स्वातंत्र्यातला पहिला दसरा मेळावा आपल्या मराठ्यांचा होत आहे. त्यामुळं त्या ठिकाणी पूर्ण बारा तारखेला जो दसरा मेळावा होणार आहे, त्या दसरा मेळाव्याला आपल्या गावातून प्रत्येक घरातून एक जोडी महिला आणि पुरुष त्या ठिकाणी आपल्या गावातून जात आहे. आपल्या गावात जेवढे फोर व्हीलर वाहन असतील, पिकअप असो, ऑटो असो, कुठले फोर व्हीलर असेल, मुली बाहेरचे, पण बाकी हे महिला वस्तीला आणि पुरुष मंडळी सर्वांनी आपल्या रिक्षाने गेलं तरी चालतंय. तर या ठिकाणावर पाहिलं असेल जास्त अंतर नाहीये, मला वाटतं जास्तीत जास्त दीडशे किलोमीटर येईल, दीडशे आतच आहे. आणि आज जरांगे पाटलाचा लढा पाहिला असेल, हा लढा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आज साडेतीनशे वर्षानंतर या ठिकाणी आज तो माणूस आज जीवावर उठला फक्त मराठा समाजाचं काहीतरी व्हावं म्हणून. पाहिला असेल त्या माणसाने आठ दिवस उपोषण केलं, नऊ दिवस उपोषण केलं, तेरा दिवस केलं, सतरा दिवस केलं. आपण जर एखादा एखादं धरली तर त्या दिवशी रात्री तीन टाइम फराळ खाऊन सुद्धा आपण झोप लागत नाही, पोट काव काव करते. पण आज मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी माणूस तो झटत आहे, देवाची पर्वा करत नाही. मागच्या एक वर्षापासून घरी सुद्धा गेलेला नाहीये. त्यामुळे आपण सुद्धा त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि मराठ्यांचा दसरा मेळावा आपण पाहिला आधी, या आधी दसरा मेळावा पाहिले आपले नव्हते. या ठिकाणी कुठल्याही आपले कारण सांगता स्वागत जरी असेल तरी त्या दिवशी थोडं माणूस करून ऍडजस्ट करून थोडं रात्रीचा दिवस करून वाटलं सकाळी सहाला जा तोपर्यंत संध्याकाळी सात अंधार पडेपर्यंत करा, पण दसरा मेळाव्याला सर्व गावकरी मंडळी सर्व प्रत्येक घरातून एक कुटुंबातून एक जोडी अशी निघावं अशी मी मातेच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या गावात शंभर टक्के निघणार आहेत. कारण पाहिला असेल आपल्या गावचा सहभाग, तुमचं दिग्रस सभा असो, हिंगोली सभा असो, आंतरवाली सभा असो, मुंबई सभा असो, या ठिकाणी आपण खूप मोठ्या संख्येने राहता आणि निश्चितच आपला लढा या ठिकाणी पूर्ण होणार आहे. पाहिला असेल आतापर्यंत सर्टिफिकेट बऱ्याच ठिकाणी निघले. तुमच्या तुमच्या नाही तुमच्या गावात सुद्धा सर्टिफिकेट निघतील, त्यांच्या आपण म्हणून मागून बोललो त्यावर निघेल नाही, पण तुमच्या गावात निघतील, कारण आमच्या गावात जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के निघलेत आणि निश्चितच मागून पुढे सर्टिफिकेट निघणार आहेत. आणि तुम्हाला सांगतो मी छोटी गोष्ट, मागच्या तीन महिन्यात जे मराठा ओपन होते त्यांना सर्टिफिकेट मिळालं तर सत्तावीस पी एस I तीन महिन्यात लागले. त्यामुळं जर तीन महिन्यात जर सत्तावीस लागले असते तर मागल्या सतरा महिन्यात किती लागले असते. त्यामुळे निश्चित आज जरांगे पाटील जो लढा आहे आज तो जीवावर उद्धार होऊन पूर्ण गोष्टीला हात नाही सोडला असेल, फक्त कोर्टाने त्यांना आदेश दिला होता आणि म्हणून उपोषण सोडलं. नाही त्यांनी उपोषणाचा ठाम असं म्हणलं होतं, माझ्या जीवात जर काय झालं तर नाही, पण मी उपोषण सोडणार नाही, ठिकठिकाणी घेणार नाही. पण कोर्टाचा अवमान करता आलं नाही म्हणून त्यांनी उपोषण सोडलं. पण आज निश्चितच महाराष्ट्रामध्ये पहिला स्वातंत्र्यानंतर मराठ्यांचा दसरा होणार आहे. त्यामुळे दसरा मेळाव्याला आपण सर्वजण या ठिकाणी प्रत्येक घरातून एक एक कुटुंब, एक एक जोडी म्हणजे महिला आणि पुरुष येथील अशी अपेक्षा बाळगतो. आणि निश्चितच आपण दसऱ्या दिवशी या ठिकाणी त्या ठिकाणी पूर्ण गावकऱ्यांनी प्रत्येक घरातून एक एक जोडी यायचं आहे एवढीच अपेक्षा बाळगतो. त्यानंतर गावकऱ्यांच्या वतीने दोन तीन बोलावं.